ब्रेकिंग न्यूज. हजरत मूसा कादरी बाबा दरगाह उर्स निमित्त सुरक्षा व्यवस्था मजबूत, पोलीस आणि नगरपालिका प्रशासन सज्ज. हजरत मूसा कादरी बाबा दरगाहच्या उर्स निमित्त दर्गा परिसरात मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी होत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस विभाग आणि नगरपालिका प्रशासनाने विशेष तयारी केली आहे. सुरक्षेसाठी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला असून परिसरात सी सी टी व्ही व कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखरेख केली जात आहे. गर्दी व्यवस्थापनासाठी अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात आले आहेत. वाहतूक नियोजनासाठी विशेष पथक कार्यरत आहे, जेणेकरून भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. दर्गा परिसराची स्वच्छता आणि शिस्तबद्धता राखण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने विशेष स्वच्छता मोहीम राबविली आहे. तसेच भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा, तात्पुरते शौचालय आणि आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरम्यान उर्स सोहळ्याच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून कडेकोट नियम पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दर्गा प्रशासन, पोलीस आणि नगरपालिका एकत्रितपणे भाविकांना सुरक्षित आणि सुखद अनुभव देण्यासाठी सज्ज आहेत.
ऐकून घ्या, पूर्ण ऐका ना.
बोला ना. बरे. हा,
जे जसं दरवर्षी सहकार्य होतं ना तसं यावर्षी पाहिजे, म्हणजे अडचण कुठूनच येणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
बिलकुल दीपक भाऊ.
एक गोष्ट सांगू का तुम्हाला?
बोला.
तुम्ही आजपासून परमनंटली पन्नास पन्नास फूट मागत चालले जा, तुम्हाला कोणी हात लावू शकणार नाही.
मी तेच तेच ठेवलं ते.
नाही नाही, मग तुम्ही काय करता, हा गेला का पुढं, तो म्हणतो मी बी पुढं जातो, तो गेला का पुढं.
आमचा ते सकाळी काय बोलणं झालं आपला दादा?
हा, ठीक है, चलो हो गया बस.
जमील भाई एकदम सही बोल रहे, कायम का टेंशन मिट जाएगा.
त्याची आपण त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल.
आम्ही आज
सब कल है ना ऐसा.
पीर मुसा कादरी बामोशी दर्ग्याचा आम्ही जॉईंट सर्वे केला आणि एक पाहणी केली कुठे कुठे बॅरिकेटिंग पाहिजे त्याबद्दल. आणि अ, यावर्षी आम्ही तीन टप्प्यामध्ये मॉब थांबवणार आहे. त्यामुळं फक्त जे अ, मोजके लोक तलवारच्या मिरवणुकीवर जातील, कुणी मध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नये, त्याच्यावर केल्यास आम्ही त्याच्यावर कारवाई करू. ठीक आहे.
आपल्याला काय सांगा सर?
नगर परिषद आणि पोलीस प्रशासन यांची संयुक्त पाहणी आज या ठिकाणी झालेली आहे आणि घनकचऱ्याचं व्यवस्थापन कसं होईल, गर्दीचं व्यवस्थापन कसं होईल या अनुषंगाने आजची पाहणी होती. ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्यानुसार बॅरिकेटिंग केले जातील. सगळ्या सर्व जे या ठिकाणी जे भाविक येणार आहेत त्यांना हेच आव्हान आहे की प्रशासनाला सहकार्य करावे, जेणेकरून कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल.
ओके, धन्यवाद.